जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे एका धक्कादायक घटनेत सुपडू भादू पाटील विद्यालयातील शिक्षक रवींद्र भारत महाले यांनी शाळेच्याच वर्गखोलीत गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली असून शाळा आणि परिसरात शोकाकुल वातावरण आहे. तिसऱ्या मजल्यावरील वर्गखोलीत ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलिसांनी तात्काळ धाव घेतली. पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या नेतृत्वाखालील पथकाने मृतदेह ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. रवींद्र महाले हे मनमिळाऊ आणि हसमुख स्वभावाचे म्हणून ओळखले जात होते. त्यामुळे त्यांच्या आत्महत्येमागे नेमकं काय कारण आहे याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पाचोरा पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.